बरान मोकासा येथील कर्नाटक कॉर्पोरेशन कंपनीच्या विरोधामध्ये गेल्या साठ तासापासून कोळसा खाणीमध्ये जलसमाधी घेण्यासाठी दहा महिला उतरल्या होत्या आणि त्यांचं आंदोलन हे अविरत आंदोलन आता सध्या सुरू आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये काल अड अवकाळी पाऊस आला होता आणि या अवकाळी पावसामध्ये गारपीटसुद्धा झाली होती. ह्या गारपिटीला व अवकाळी पावसाला न जुमानता या महिला विशेषतः आपलं आंदोलन अविरत सुरू ठेवण्यात सुरू ठेवलं आहे. यांच्याकडे एस डी एम सोडलं तर बाकी जिल्हा प्रशासनातील किंवा के पी सी एतील कोणतेही अधिकारी भेट देण्यासाठी आले नाही आहे. आता आपल्यासोबत या मै आंदोलनकर्त्या महिला आहे. काय सांगाल, कसं आंदोलन सुरू आहे तुमचं?
आमचं आमरण उपोषण चालू होतं साठ दिवसापासून. साठ दिवस चालू असताना कंपनी आणि प्रशासनाने आमच्याकडे काही लक्ष न देता न देता आम्ही टोकाचं पाऊल उचललेलं आहे. आम्ही आत्मदहनासाठी खड्ड्यात दोनशे अडीचशे फूट खड्ड्यात उतरलेलो आहोत, तरी आम आमच्याकडे कोणीही न लक्ष न देता कंपनीवाले आमच्याकडे हस हसीन आम हसून आमची मजाक उडवून गेलेले आहे. त्याच्यामुळे आम्ही आज सकाळपासून अन्नत्याग केलेला आहे. अगर याच्यावरही सुद्धा ते लोक मानले नाही तर उद्या आम्ही जलसमाधी घेणार आहोत.
तुम्हाला किती तास झालं या या ठिकाणी जलसमाधी आंदोलनाला सुरुवात केलेला?
साठ तास झालेले आहे. नऊ तारख नऊ तारखेला सा सकाळी पहाटे आम्ही तीन वाजता या गड्ड्यात उतरलेला आहोत.
कोणी के पी सी एल किंवा जिल्हा प्रशासनातर्फे तुमच्याकडे कोणी आलं होतं का?
के पी सी एलवाले आले होते, ते आमचे मजाक उडून गेले. ते म्हणते की दोन राज्यामध्ये आहे, दोन राज्याचीच गोष्ट सांगते. आज एस डी ओ मॅडम येऊन गेल्या, लंगडापुरे मॅडम. त्यांनी आमच्या ज्या आमच्या मागण्या आहेत त्या व्यवस्थितपणे मा ऐकल्या आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की अशा नसं, पण त्यांनी म्हटलं की आम्हाला चाला, पण जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही वरती जाणार नाही.
प्रकल्पग्रस्त महिला आणि यांनी गेल्या साठ तासापासून या ठिकाणी जलसमाधी आंदोलन सुरू केलेलं आहे. विशेषतः या गा जल बरांज मोकासा आपण हे जे गाव बघितलं, या गावाच्या तीनही बाजूला मोठमोठे खड्डे या के पी सी एल कंपनीने खोदले आहे. मोठं उत्पादन या ठिकाणून केलेलं आहे आणि आर्थिक व्यवहारसुद्धा या या याच्यातून मोठा जमवलेला आहे. मात्र या गावातील क प भूमी अधिग्रहणाचा प्रश्न असो किंवा क या प्रकल्पग्रस्तांच्या कामगारांचा प्रश्न असो किंवा मग प्रकल्पग्रस्त म गावकऱ्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न होतो, तो सोड न सोडवता हे क कंपनी विशेषतः म मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी प कोळसा उत्खनन करत आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी ज्या वेळेला ब्लास्टिंग होतात त्या वेळेला या गा गावकऱ्यांना मोठा ब्लास्टिंगचा फटका बसतो आणि त्यांच्या घरांच्या तडे गेलेले आहे. विशेषतः जिल्हा परिषद शाळा असेल यांनासुद्धा तडे गेलेले आहे. यांच्या घरावरती मोठ्या प्रमाणात प्रदूषणाचे सावट समजलेल्या इथं निर्माण झालेले आहे. त्याचबरोबर बाजूचे जे शेतकरी आहे यांना प्रदूषणाच्या विडख्यामध्ये यांच्या शेती अडकलेल्या आहे. आजपासून यांनी सकाळपासून अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली आहे, तरीसुद्धा के पी सी एल अधिकारी असो किंवा जिल्हा प्रशासन यांनी या ठिकाणी भेट दिलेली नाही, हे मात्र विशेष आहे.